भारत आणि इंग्लंड यांच्यातील चेन्नईतील एम ए चिदंबरम स्टेडियमवर दुसरा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना झाला. या रोमांचक सामन्यात भारताने इंग्लंडचे दोन गडी राखून पराभव केला. या विजयासह भारताने मालिकेत दोन शून्य अशी आघाडीसुद्धा घेतली. इंग्लंडची फलंदाजी जर बघितली तर इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात एकशे पासष्ट वर आठ अशी धावसंख्या उभारली, ज्यामध्ये पुन्हा एकदा जॉस बटलरने सर्वाधिक तीस चेंडूत पंचेचाळीस धावा केल्या, तर ऑलराऊंडर ब्रँडन कार्सने सतरा चेंडूत तेहतीस धावा काढल्या. हॅरी ब्रुकने सतरा धावा केल्या व तसेच नवीन खेळाडू जिमी स्मिथ याने बारा चेंडूत बावीसचे योगदान दिले. परंतु इंग्लंडच्या इतर फलंदाजांना मोठ्या धावा करता आल्या नाहीत, ज्यामुळे त्यांची धावसंख्या मर्यादितच राहिली. तसेच जर आपण भारताची गोलंदाजी बघितली तर भारताच्या गोलंदाजींनी पुन्हा एकदा उत्कृष्ट कामगिरी केली. विशेषतः फिरकी गोलंदाजांनी इंग्लंडच्या फलंदाजांना पुन्हा एकदा अडचणीत आणले. भारतीय संघाकडून अक्षर पटेलने दोन तर वरुण चक्रवर्तीने दोन विकेट घेतल्या. अभिषेक शर्मा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी एक एक विकेट मिळवला. भारतीय वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगने पुन्हा एकदा फिल सॉल्टला बाउन्सरवरती बाद केले. तसेच हार्दिक पांड्याने सुद्धा दोन ओव्हरमध्ये मात्र सहा धावा देत एक बळी काढला. भारतीय संघाने एकशे सहासष्ट धावांचा पाठलाग करताना फलंदाजी कशी केली हे जाणण्या अगोदर तुम्ही जर आपल्या मराठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्याकरता बेल आयकॉनला ऑन करा. भारताची फलंदाजी जर बघायची झाली तर भारताने एकशे सहासष्ट धावांचे लक्ष्य अठरा पूर्णांक चार षटकात आठ गडी गमावून पूर्ण केले. तिलक वर्मा याने पंचावन्न चेंडूत नाबाद बहात्तर धावा केल्या. भारताला विजय मिळवून देण्यामध्ये तिलकची ही मोठी कामगिरी ठरली. पण मात्र मागील काही सामन्यातील हिरो संजू सॅमसन हा पाच धावा तर अभिषेक शर्मा सतरा धावा बनवून बाद झाले व तसेच कर्णधार सूर्यकुमार यांनी सुद्धा मात्र पाच धावा बनवल्या. पॉवर प्ले संपण्या अगोदरच भारतीय संघ अठ्ठावन्न धावांवर तीन गडी गमावून बसला होता. यानंतर तिलक वर्माचा साथ देण्याकरता नितीश कुमार रेड्डीच्या जागेवर आलेला ध्रुव जुरेल मैदानात आला, परंतु तो मात्र चार धावांवर झेलबाद झाला. त्यानंतर हार्दिक पांड्यासुद्धा मात्र सात धावांवर ब्रँडन कार्स याचा शिकार बनला. हार्दिक पांड्या बाद झाल्यावर भारतीय संघ अडचणीत सापडला, पण त्यानंतर तिलक वर्माचा साथ देण्याकरता अक्षर पटेलऐवजी लोकल बॉय वॉशिंग्टन सुंदर याला पाठवण्यात आले होते आणि वॉशिंग्टन सुंदरने कर्णधार आणि कोचच्या निर्णयाला योग्य ठरवून दिले. त्याने एकोणावीस चेंडू सव्वीस धावा बनवून तिलकसोबत अडतीस धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी केली. त्यानंतर वॉशिंग्टन सुंदर देखील बाद झाला. त्या पाठोपाठ अक्षर पटेल सुद्धा दोन धावा करून मात्र बाद झाला. परंतु तिलक वर्माने बुद्धी व साहस दाखवत चौकार आणि षटकार लावले व भारतीय संघाला चार चेंडू ठेवत सामना जिंकवला. शेवटी अर्शदीप सिंगचे चार चेंडूत सहा धावा तर रवी बिश्नोईच्या पाच चेंडूत नऊ धावा महत्त्वपूर्ण ठरल्या. इंग्लंडच्या गोलंदाजामध्ये ब्रँडन कार्स हा सफल गोलंदाज ठरला. त्याने चार षटकात एकोणतीस धावा देत तीन गडी बाद केले. तर भारतीय फलंदाजांनी जोफ्रा आर्चर विरुद्ध आक्रमक फलंदाजी करत त्याला चार षटकात साठ धावा ठोकल्या. एकट्या तिलकने मात्र नऊ चेंडूत तीस धावा आर्चर विरुद्ध बनवल्या. आर्चरच्या टी ट्वेंटी करिअरमधील हा सर्वाधिक महागडा स्पेल ठरला. या विजयासह भारताने मालिकेत दोन शून्य अशी आघाडी घेतली आहे. या मालिकेत आणखी तीन सामने बाकी आहेत.
यामुळे दोन्ही संघासाठी स्पर्धा अजूनही खुली आहे. या सामन्यातील उत्कृष्ट खेळामुळे भारताने आपल्या युवा खेळाडूंच्या क्षमतेचे प्रदर्शन केले. तिलक वर्मा यांच्या पाच चौकार आणि चार षटकारच्या मदतीने काढलेल्या नाबाद बहात्तर धावांनी भारताच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. इंग्लंडच्या संघाने या सामन्यात सुधारित कामगिरी केली, परंतु भारताच्या फिरकी गोलंदाजांच्या अडचणींमुळे ते विजय मिळवू शकले नाहीत. ब्रेंडन मॅकलम यांच्या नेतृत्वाखाली इंग्लंड संघाने चांगली सुरुवात केली, परंतु अंतिम विजय मिळवण्यात ते अपयशी ठरले. या सामन्यातील खेळाडूंच्या कामगिरीवरून असे दिसते की दोन्ही संघांमध्ये स्पर्धा तीव्र आहे. आता दोन्ही संघ आगामी सामन्यामध्ये आणखी चांगली कामगिरी करण्यासाठी सज्ज होतील. सामन्याच्या शेवटी भारताने दोन गडी राखून विजय मिळवला, ज्यामुळे आता आत्मविश्वासात वाढ झाली आहे. इंग्लंडने चांगली लढाई दिली, परंतु शेवटी भारताने विजय मिळवला. या सामन्यात खेळाडूंच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे क्रिकेटप्रेमींना आनंद झाला. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले, ज्यामुळे हा सामना स्मरणीय ठरला. आता दोन्ही संघ आगामी सामन्यामध्ये आणखी चांगली कामगिरी करण्यासाठी सज्ज होतील. क्रिकेटप्रेमींना पुढील सामन्यांची उत्सुकता आहे, ज्यामुळे स्पर्धा आणखी रोचक होतील. यावर तुमचे काय विचार आहे ते कमेंट करून सांगा व आपल्या मराठी यूट्यूबरांना सपोर्ट करा. व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.